नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
खासदार विशाल पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती जोरदार टीका केली. डी सी सी बँक ही शेतकऱ्यांची बँक असून या बँकेची बदनामी करण्यापेक्षा जत येथील म्हैसाळ योजनेच्या टेंडरमध्ये नेमका काय घोटाळा झाला याकडे थोडेसे लक्ष द्यावे अशी टीका केली. शेतकरी कर्जमाफीवरूनही त्यांनी चांगलेच भाजपला सुनावले आहे. जत विकास सोसायटीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप, मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, डी सी सी बँकेचे संचालक मनसूर चाचा खतीब, मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे, स्वप्नील भैया शिंदे, प्रभाकरभाऊ जाधव, सुनील पवार, सोसायटीचे चेअरमन प्रकाशराव देवकुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
एक चांगली इमारत, एक वास्तू तुम्ही या ठिकाणी उभं केली. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आणि सोसायटीचं हे नातं आहे, हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे आणि त्याला मधल्या काळात वेगवेगळ्या शासकीय समित्यांनीही ताकद दिली की ग्रामीण अर्थव्यवस्था आपल्याला चांगल्या पद्धतीने चालवायची असेल तर हा कणा विकास सोसायटी, विकास म्हणजे विविध कार्यकारी सर्व सेवा सहकारी सोसायटी, सर्व प्रकारची मदत शेतकऱ्यांना ह्या विकास सोसायटीच्या माध्यमातून मिळाली पाहिजे. आता अर्थात सहा गावं मला वाटतं ह्या विकास सोसायटीत आहेत. प्रमोद सावंतांचं अक्कटनळी पण आहे, पिंपळाळी सुद्धा आहे शिंदेचं, आणि वाशान सुद्धा त्या ठिकाणी आहे, अमृतवाडी आहे, जत आहे, आणि कुठं गाव राहिलं, मल्हार राहिलं, अशी वेगवेगळ्या गावची आहेत. आणि ह्या गावातल्या शेतकऱ्यांच्या विविध अडचणी निर्माण होतात. सर्वात महत्वाची नड असते ती पताची, पैशाची. काहीतरी लावायचं म्हटलं तर पैसे लागतात, मग खतं पुरव पुरवावी लागतात, खतं उपलब्ध करून द्यावी लागतात. इतर काहीतरी अडचणी असतात, पोरांना शिक्षण द्यायचं, शिकवायचे, त्यासाठी शिक्षणासाठी मदत लागते. वेगवेगळ्या अडचणी ज्या गावातनं शेतकऱ्याला होऊ शकतात त्या सर्व अडचणींना एकाच ठिकाणी जाऊन उत्तर मिळावं ह्यासाठी ह्या विकास संस्थांची स्थापना त्यावेळी झाली होती. आणि आता काळांतरानं वेगवेगळे शासन, काँग्रेस पक्षाच्या काळात खूप मोठा ह्या ठिकाणी ह्या विकास संस्थांना ताकद द्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. आणि आता सुद्धा भाजप सरकार जरी असलं तर त्यांनी सुद्धा विकास संस्थांना अजून ताकद कशी देता येईल ह्याबद्दल काही विषय मीटिंगमध्ये मांडले. परवा एक नवीन विधेयक सुद्धा सहकाराचं बाबतीत एक विद्यापीठ निर्माण करायचं त्यांनी आणलं. आणि जरी आम्ही वैचारिकदृष्ट्या भाजपच्या विरोधात असतो तर त्या जगताप त्या विधेयकाला आम्ही पाठिंबा दिला, कारण सरकारला जर तुम्ही ताकद देत असता तर आम्ही पाठिंबा देऊ, असं त्यावेळेस सुद्धा झालं. त्यातनं पत्रकारांनी काहीतरी नवीन बातमी घेऊ नये.
कारण काय बोलायची अडचण झाली, काय बोललं तर कुटुंब सुधारणा स्वर्ग गाठायचे दिवस झालेले आहेत. <laughs> ते अजून पुढे बोललो तर त्यामुळे त्यात घेऊ नये. पण ह्या विकास संस्थेला ताकद कशी देता येईल हे गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चा चालू. आता तुम्हाला गल्लीतली म्हणजे सांगलीतली चर्चा सांग. आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे की आता चार टक्केच्या व्याजदराने आम्ही सोसायटीला कर्ज देतो, सोसायटी सहा टक्क्याने शेतकऱ्याला देतो. सहा टक्क्याने शेतकऱ्याला दिल्यावर त्या सहा टक्के शेतकऱ्याच्या व्याजावर भारत शासनाने केंद्र शासन काहीतरी अंशी पैसे देते. केंद्र शासनाने मोदी सरकार आल्यावर कमी केलंय, अडीच टक्क्याचे दोन अर्धा टक्का कमी केला, पण राज्य शासनाने अजून तेवढाच ठेवला. ती निधी येतो त्यातनं आपलं कर्ज बिनव्याजी होऊन जातं. सुरुवातीला व्याज भरावं लागतं आणि पुन्हा परतावला पैसे आपण परत देतो, आपलं कर्ज बिनव्याजी होऊन जातं. मग आम्ही म्हणतो हे चार सहा टक्केच कमी करता येईल का? अजून शेतकऱ्याला आपण ह्यात काय फायदा देता येईल का? अतिरिक्त कर्ज पुरवठा देता येईल का? शासनाने काय केलं, अट टाकले की एका समजा तुम्हाला ऊस लावायचा आहे तर ऊसाला तुम्हाला पन्नास हजार रुपये लागणार आहेत, अठ्ठावन्न हजार रुपये, पंचावन्न हजार लागणार आहेत, एक चौपन्न हजार लागणार, असं आकडा ठरवतात, दरवर्षी आकडा ठरवतात आणि तेवढंच आम्ही देणार आणि तेवढ्यावरच तुम्हाला व्याज माफी म्हणा मिळणार. तुम्ही द्राक्ष बाग लावणार असाल तुम्हाला एकरी एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार ते तेवढंच मिळतं, त्यावरती तुम्हाला असं तर व्याजाची सवलत मिळत नाही. मग आता मी शेती करतो, तुम्ही करता, माझ्या शेतात मी काय जात नाही, मी फिरकत नाही, पावसाचं पाणी आलं तसंच राहते, तीन तीन महिने साहेब पाणीच निचराच होत नाही, पाणी निचरा होत नाही. एकरी लय झालं तर चाळीस टनाने मी उतारा काढतो, चाळीस पंचेचाळीस पन्नास. आणि जरा पुढे जाऊन शेतकरी लय राबतो तो त्याच क्षेत्रातून, तेवढ्याच क्षेत्रातनं तो एकरी नव्वद टन शंभर टन तेवढं पण काढतो. आता मी किती लागत करतो, तो किती लागत करतो यात काहीतरी फरक असेल. त्याच्या घाल खत किती घालतो, तो कष्ट किती करतो, मजुरी किती लावतो, त्याला जास्त पैसे लागत असेल, मला कमी लागत असतील. पण नियम आम्ही केला की सगळ्यांना एकाच दराने पैसे मिळणार आणि तेवढंच व्याज मिळणार. त्यात काहीतरी बदल केला पाहिजे. जो जास्त पिकवतो, तो जास्त लागण करतो, तो जास्त लावताना त्याला जास्त कर्ज आमच्याकडनं मिळालं पाहिजे आणि त्या कर्जाला शासनाने व्याजाची सवलत दिली पाहिजे, द्यायला नको का? पण जिल्हा मध्यवर्ती बँकेतनं मनसूरभाई आहेत, जमदाडे साहेब आमचे, रामजी शिंदे तुमच्या तालुक्यात स्वीकृत संचालक आहेत, असे आम्ही सगळे तिथं आहोत. आमचा तोच प्रयत्न चाललेला आहे. तुम्हाला वाढीव कर्ज कसं देता येईल, सोसायटीच्या माध्यमातून कसं देता येईल? मग सोसायटी पहिला जोपर्यंत सक्षम होत नाही तोपर्यंत सोसायटी हे काय करू शकणार नाही. आणि मुळात आपल्या सोसायट्याच अडचणीत येत होत्या हे आम्ही बघितलं. कर्ज माफी करावी, कर्ज माफी करावी ही मागणी आपली चालली आहे. शासन प्रत्येक वेळा देतो देतो म्हणते, फसवते, पुन्हा काय मिळत नाही. मागच्या वेळेस सुद्धा भाजप सरकार असताना त्यांनी सांगितलं की तुम्हाला सगळ्यांना कर्ज माफी देतो, ते दोन लाखाच्या का दीड लाखाच्या वरचे शेतकरी अजून थांबलेत, त्यांचे अजून पैसे यायचे, तो काय कर्ज भरणार, शासन काय माफ करत, आणि पुन्हा त्याला आम्ही कर्ज देणार. पुन्हा म्हटले ज्यांनी रेग्युलर भरणा केलाय त्याला पन्नास हजार रुपये देणार. ते सरकार आलं, ते पण गेलं, पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणा तर गडी पुन्हा आला, तरी अजून ते पन्नास हजार काही गावनात आम्हाला, अजून थांबलेतच लोक. तो आता म्हटले निवडणूक झाली, सगळ्यांचे कर्ज माफ करणार. परवा मात्र काय काय असताना तुमचे नेते स्वप्नीलभाई अजितदादा सांगून टाकले कर्ज बिर्ज काय माफ होणार नाही, ते काय अपेक्षा करू नका. काय काय असं स्पष्ट बोलले, आभारी आहे. कारण मी लोकसभेत म्हटलं बाबा बाप तर दाखवू नका, श्राद्ध तर घाल, तुम्ही श्राद्ध घातलं त्याबद्दल तुमचे आभारी आहे. पुढच्या निवडणूक नवीन बाप हुडका लागला तर हुडकू दे, पण निदान तुम्ही स्पष्ट केलं याबद्दल तुमचे आभार. तर आता ते कर्ज काय माफ होणार नाही, मग कर्ज माफ होणार नाही आणि कर्ज माफी लोक थांबलेले आहेत, संस्थाच बुडवायचं काम आहे. कर्ज माफीपेक्षा कर्ज निदान सवलती ओटीएस योजना सगळ्या कारखाना, आमच्याही कारखान्याला आम्ही फायदा घ्यायचा प्रयत्न करतो, संस्थेला फायदा घ्यायचा प्रयत्न करतो. सगळे ओटीएस योजनेला मोठे मोठे योजना दोन तीन वेळा जिल्हा बँकेचे आले. पुन्हा काही लोकांची मागणी जिल्हा मध्यवर्ती बँकेत होती की आता पुन्हा आम्ही कर्ज भरायला तयार आहे, मध्ये अडचणी आल्या, कोरोना आला, हे आला, तुम्ही काहीतरी मदत करा, ओटीएस योजना आणा. मी त्यावेळी म्हणतो फक्त पुन्हा आपण योजना आणली ओटीएस योजना, ती आपल्याला जनरल मीटिंग पुढे लिहायला लागणार. जनरल मीटिंग पुढे येणार कोण? शेतकरी आणि शेतकऱ्याचा प्रतिनिधी. आणि त्याला आपण सांगायचं ओटीएस योजनेला मान्यता द्या, तुम्हाला काय फायदा मिळणार नाही, व्यापाऱ्यांना आणि उद्योजकांना मिळणार आहे, पण तुम्ही मंजूर करा, हे बरोबर होणार. जर आपल्याला आता योजना आणायची असेल ओटीएस योजना, तर त्या ओटीएस योजनेत शेतकऱ्यांचा समावेश झाला पाहिजे. अधिकारी अधिकाऱ्यांचं काम आहे, असं होऊ शकत नाही. कर्ज आपण दिलेलं नाही, कर्ज विकास संस्थेने दिलेलं आहे, कर्ज जिल्हा बँकेने दिलेलं नाहीये. त्यामुळे कर्ज ओटीएस योजना एक रकमी परतफेड किंवा टप्प्याटप्प्याने परतफेड योजना येऊ शकत नाही असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मी जरा डोकं लावलं, संचालकांनी खूप साथ दिली, मान्यच केलं पाहिजे, कारण प्रत्येकाला संचालकांना पण भीती असते, एवढ्या इन्क्वायरी निघतात. हौशेने जिल्हा बँकेत संचालक म्हणून गेलं असतं, साहेब आता गेले किती प्रॉपर्टी घेऊन गेले कुणास ठाऊक, सगळ्या प्रॉपर्टी बोजे चढत लागलेले संचालक झाले, कधी काय वसुली लावतील सांगता येत नाही. संचालकांनी मी धाडस केलं आणि त्या धाडसात आम्ही एक योजना आणली. त्याला फक्त तुमच्यासाठी योजना आहे ओटीएस, पण ती बँकेत योजना आहे की ती परत व्याज परतावा योजना, सवलतीचं व्याज दर, म्हणजे तुम्ही कर्ज सोसायटीचं फेडलं तर सोसायटीला आम्ही अनुदान त्या सवलतीचं देणार, अशी योजना ही मी अभिमानाने सांगतो. आणि जिल्हा बँकेच्या सर्व पक्षाचे तिथं संचालक आहेत. भारतात पहिल्यांदा पहिला जिल्हा आहे, पहिली योजना आहे जिथं विकास संस्थेमार्फत दिलेल्या कर्जावर ओटीएस आलं. पहिली योजना ही भारतात ही सांगली जिल्ह्याने त्यावेळी राबवली. आणि हेतू तोच होता की तुमच्या माध्यमातून वसुली व्हावी, हे कर्ज कमी व्हावं. पुढची आता तुम्हाला सक्षम कसं करायचं विकास संस्थेला, त्यासाठी आम्ही योजना आणतो. तुम्ही इमारत बांधली पाहिजे, तुम्ही दुकान गाळे बांधले पाहिजे, तुम्ही वॉटर एटीएम केलं पाहिजे, तुम्ही अजून खताची दुकानं काढले पाहिजे, तुम्हाला एवढं उत्पन्न आलं पाहिजे की आता शेतकऱ्याला देताना आपण जो दोन टक्के गाळा घेतो, कारण आपला खर्च आहे, तो गाळा घ्यायला लागू नये.
ते बिनगाळा घेता शेतकऱ्याला स्वस्त कर्ज देता यावं. तुमची पत तुमच्याकडेच एवढा निधी यावा की तुम्ही स्वनिधीतनं सुद्धा तुमच्या सभासदाला पैसे देऊ शकाल, एवढी सक्षम ही जिल्हा मध्यवर्ती बँकेची विकास सोसायटी आपल्याला करावं लागणार आहे. हे आपल्या गल्लीतनं आपण म्हणजे सांगलीतनं आमचा प्रयत्न चाललाय, तो आपण दिल्लीपर्यंत. खरं विकास संस्थेची कल्पना तुम्हाला विचारली तर आपल्या सांगली जिल्ह्यात असे असे सोसायटी आहेत जे स्वतःचे पेट्रोल पंप चालवतात. साहेब, मला वाटतं तुमच्या काळातच झाला असेल अंकल कोपला पेट्रोल पंप, तुम्ही चेअरमन असतानाच झाला असेल की त्यावेळेला विकास सोसायटीवर पेट्रोल पंप चालला जातो. पैशाची सोसायटी सुद्धा वेगवेगळ्या योजना चालवते, महिला बचत गटाला सुद्धा पैसे देते. ते करून त्यांनी इथेनॉलचा प्लान आम्ही टाकणार अशी मागणी आता अजून आम्ही मंजुरी दिली नाही, पण तोही विचार करू. तमिळनाडूत विकास सोसायट्या, एका विकास सोसायटीनी मेडिकल कॉलेज काढलं. हे सक्षम आपण ह्या संस्था केल्या पाहिजेत, ह्यासाठी आमचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. तुम्ही इलेक्शन आता कोण लावायची न लावायची सांगता येणार नाही, मात्र निवडणूक झाल्यावर सगळ्यांनी एकत्रित येऊन कामकाज केलं पाहिजे. त्यामुळे आमची अपेक्षा होती की आमदार यावेळी आता त्यांना काय काम लागला नाही, येऊ शकले नसतील. आमची अपेक्षा होती की माझी सगळंच माझी आमदारांना तुम्ही अगदी बोलवायला पाहिजे होतं, पण काय तुम्ही न बोलवल्यामुळे तर आमची जरा त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. मात्र राजकारण विरहित आम्ही सर्व संस्थांना मदत करायचा प्रयत्न करतो आणि सुरेश दादा शिंदेचे आणि आमच्या कुटुंबाचे हे जे ऋणानुबंध आहेत हे आजचे नाही आहेत आणि हे साधे नाही आहेत, हे खूप प्रेमाचे घरगुती आहेत. त्यामुळे आमचं असं कुठलं दुःख नाही ज्या दुःखात सुरेश शिंदे सरकाराचं कुटुंब सामील नव्हतं आणि असं कुठला आमचा आनंद नाही, आमचं कुठलं त्यांचं कुठलं आनंद दुःख नाही, त्यांचं कुठला आनंद नाही ज्यात आम्ही त्यांच्यात सामील झालो नसलो. त्यामुळे आमच्या प्रत्येक सुखात दुःखात सहभागी होणारे सुरेश दादांनी ह्या ठिकाणी आमंत्रण केलं. एक चांगला कार्यक्रम त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या संस्थेचा घेतला आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही आज इथं आलेलो आहे. ह्या तालुक्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँक खूप प्रयत्न करावा लागतो आणि म्हणून या तालुक्याच्या आमदारांना सुद्धा मी निश्चितच विनंती करणार आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक हे बद्दल आपल्याला काही शंका असतील, अडचणी असतील तर निश्चित ते शासकीय पातळीवर पत्रकारांपुढे न जाता, मीडिया पुढे न जाता हे मांडता याव्या. प्रत्येक गोष्ट आम्हाला आवडते जिल्हा बँकेची अशी नाही, माझ्याही तक्रारी आहेत पण त्या कुठेतरी गुप्त दारात कराव्या लागतात. कारण ही आर्थिक संस्था आणि आर्थिक संस्थेबद्दल बोलून दुर्दैवानं एखाद्या बातमीमुळे उद्या लोकांनी ठेवी काढून घेतल्या, संस्था अडचणीत आली आणि सोलापूर तुमचा शेजारचा जिल्हा आहे, त्या सोलापूर जिल्ह्यात जिल्हा झाली आणि जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत आल्यामुळे सगळ्या विकास सोसायटी अडचणीत आल्या. तिथं शेतकऱ्याला कर्ज घ्यायला दोन तीन वर्ष प्रचंड हाल झाले. पुन्हा आपल्याकडेच प्रशासक असलेले कोथमिरे साहेब तिथं प्रशासक झाल्यावर त्यांनी मग थेट कर्ज पुरवठा सुरू केला. आता कुठेतरी परत शेतकरी रुळा आलेले आहेत, पण दोन चार वर्ष प्रचंड त्रास त्या ठिकाणी झाला. आता पाणी यायला लागलं. ह्या तालुक्याला पाणी येण्यासाठी, निधी आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने त्यावेळी मंजूर केलं आणि पैसे नव्हते आणि प्रतीक दादांनी केंद्रातनं हजार कोटी रुपये ह्या म्हैसाळ प्रकल्पाला दिले, म्हणून आज तुम्हाला दिसते हा निधी आणि हे काम झालेलं आहे. आता सुद्धा पुन्हा पैसे फक्त मंजूर केलेले आहेत. जगताप साहेबांच्या भागातल्या लोकांनी ठराव करून दिले, आम्ही कर्नाटकात जातो म्हणून ठराव तर झालेला आहे की पैसे देतात, टेंडर झालं, कुठला कॉन्ट्रॅक्टर घातला माहित नाही. तर मी प्रत्येक वेळी सांगतो, अहो सगळीकडे टेंडर होत असताना बिलोने जायला लागले. गडकरी साहेबांनी, जगताप साहेब, मी कौतुक केलं पाहिजे, भाजपचे जरी असले मंत्री तरी त्यांचं कौतुक केलं पाहिजे की आज सांगलीकडनं पेठवर जाणारा रस्ता आहे तो सेहेचाळीस टक्के बिलोने टेंडर झाला, सेहेचाळीस टक्के बिलो. मग म्हैसाळ प्रकल्पाचं विस्तारित योजनेचं टेंडर किती लोकांनी भरलं, ते का बिलो गेलं नाही? पण बिलो गेलं नाही ते बिलो गेलं नाही. ह्या ठिकाणी केंद्राने निधी दिलाय. आता मी त्या केंद्राच्या जल आयोगाच्या समितीवर आहे, मी पण चौकशी नेमकं करणार आहे. कोणतरी म्हणतोय मुंबईत कोणतरी व्यापारी बसलाय मोहित कुंभोज नावाचा, तो वसुली करतो आणि त्यामुळे कामं होत नाही. आता पुन्हा मागणी आलेली आहे की ह्या म्हैसाळ प्रकल्पाला पैसे कमी पडणार आहेत, केंद्रातनं द्यावे. मी देणार. आमच्या वडिलांनी ते केलं, आमच्या भावाने ते केलं, आमच्या आजोबांनी जे केलं तेच काम पुढे मी चालू ठेवलं पाहिजे. आम्ही निश्चित केंद्रातनं त्याला निधी आणणार, पण कुणीतरी स्पष्टीकरण दिलं पाहिजे की हे जनतेसाठी आलेला पैसा आहे. हा शेतकरी बिन पाण्याचा आज तडपतोय, त्याला पाणी देण्यासाठी निधी आलेला आहे. ह्या निधीत कोण नेमका पैसा खायला लागलाय ह्याची सुद्धा गरजेचं आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच जर तिथं जे प्रमुख बसलेले तेच जर ह्यात पापी असतील तर ते चौकशी करणार नाहीत. गरज पडली तर केंद्रातनं सुद्धा ह्याची चौकशी केली पाहिजे. आणि निश्चितच स्थानिक आमदारांनी तो सुद्धा मुद्दा, कारण शेवटी त्यांच्या मतदारसंघात निधी खर्च होणार आहे, त्यामुळे जिल्हा बँकेत चाललेल्या गैरप्रकाराबद्दल बोलत असताना तुमच्या मतदारसंघात साडेतीन हजार कोटीचा प्रकल्प एक रुपयाही बिलोनं कसा गेला नाही, टेंडर होत असताना एवढे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत, कुणीच कसं काय कमी केलं नाही, आणि काम होत असताना तीन फुटाने खोदाची पाईप एक फुटच खोदून कशी काय व्हायला लागली आहे, हा प्रश्न कुणीतरी विचारला पाहिजे. त्यासाठी आमदारांनी थोडा मतदारसंघात वेळ द्यावा अशी मी विनंती करतो. माझं काय राजकारण नाही, तक्रार नाही, पण मीही कुठे कमी पडत असलो, आपणही दोघं मिळून, सगळे लोकप्रतिनिधी मिळून ह्या तालुक्याला चांगलं पाणी मिळालं पाहिजे. आणि ज्या वेळेत तुम्हाला पाणी मिळेल त्या पाण्याने तुमची पिकं घेत असताना तुम्हाला कर्ज पुरवठा झाला पाहिजे आणि तो कर्ज पुरवठा होण्यासाठी ह्या संस्था टिकून राहायला पाहिजेत, ह्या सक्षम झाल्या पाहिजेत. ह्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
बाजार समितीच्या निवडणुकीत सुद्धा ह्या संस्थेच्या संचालकांनी म्हणजेच तुम्ही सर्व सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवून आमचं त्या ठिकाणी पॅनल निवडून आणलं. आम्ही ह्या ठिकाणी बी आर काका सभापती होते, अशोक दादा सभापती होते, आज सुजय नानांच्या रूपात आम्ही तिसरी पिढी ह्या क्षेत्रात काम करणारे तुम्हाला सभापती म्हणून त्या, त्या ठिकाणी दिली. आणि ह्या मार्केट कमिटीतनं तुमच्या जत तालुक्याला जास्तीत जास्त काही नवीन प्रकल्प देता येईल त्याचा प्रयत्न केला. माझा वैयक्तिक मत जर विचारलं तर मी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विभाजनाच्या विरोधात आहे. कदाचित सांगलीची, मिरजेची काही लोक मला विरोध करतील, म्हणतील असं चालणार नाही, पण मी जत तालुक्याला किंवा कवठेमहांकाळ तालुक्याला वेगळं समजत नाही. तो आमचाच भाग आहे, आमचाच अंग आहे आणि हा अंग, हा अंगाचा भाग आमच्या अंगापासून लांब करायची माझी इच्छा नाही आहे. शासनाला आणायचीच असेल तर आता मॉडेल ऍक्ट आलाय, कवठेमहांकाळ तालुक्याला स्वतंत्र आणि एखादी बाजार समिती स्थापन करावी, जत तालुक्यासाठी आणि एखादी स्थापन करावी, चांगली स्पर्धा होऊ दे, शेतकऱ्याला व्यापाऱ्याला पर्याय असू दे, ज्याला ह्या बाजार आवारात येता येतो ह्या बाजार आवारात येईल, त्याला त्या बाजारात आवारात जायचे तिथं जाईल, व्यापारी काय इथं येतील काय तिथं येतील. पण जी व्यवस्था आम्ही निर्माण केली त्या व्यवस्थेवर तुम्ही शासनामार्फत फक्त आयतं येऊन बसून नवीन संस्था काढण्यापेक्षा तुम्ही नवीन बाजूला संस्था काढा, त्याला निधी उपलब्ध करून द्या. ही संस्था सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती वसंतदादांनी स्थापन केलेली ही बाजार समिती ही एकच राहिली पाहिजे ह्या मताचा मी आहे. शेवटी निर्णय शासन घेणार, प्रत्येकाचे मत वेगळे असू शकतात, पक्षाचं मत वेगळे असू शकते, विचार वेगळे असू शकतात. हे मी माझं वैयक्तिक मत या ठिकाणी सांगितलं. आणि पुन्हा एकदा काय झाले, बोलता बोलता मी पण खूप गोष्टी बोलून जातो, मलाही भान राहत नाही आणि त्यामुळे परवा बोलता बोलता काहीतरी बोललं, बातमी तयार झाली. त्यामुळे दिनराज सरांचं ते रेकॉर्डिंग चालूच आहे, त्यामुळे त्यांनी सांभाळून घ्यावं. आणि ज्या वसंतदादांच्या विचाराने आम्ही कामकाज करतो त्या वसंतदादांच्या पुरोगामी विचारानंच पुढची आमची राजकीय वाटचाल असणार. माझा जन्म पुरोगामी झालेला आहे, मी पुरोगामी जगतोय, माझा अंतही पुरोगामीच होणार, हे मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही सर्वांनी मला बोलवलं, मला खूप मान दिलात, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मी आभार मानतो. हा, आणि मध्येच आम्ही ह्या ठिकाणी बैठक घेऊन पाण्याचाही विषय घेतलेला आहे. पाण्यासाठी मी दोन तीन बैठका त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. उन्हाळा खूप जोरात आलाय, तीव्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. अजून पावसाळा किती लांब आहे, दोन तीन दोन महिने का तीन महिने आपल्याला माहीत नाही. त्यामुळे पाण्याचं आवर्तन लवकर सोडलं पाहिजे, ह्यासाठी मी उद्या परवाच पुन्हा एकदा बैठक घेतोय. कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे, एकत्रित बैठक घेऊन लवकरात लवकर ह्या परिसरातील आवर्तन लवकर जास्तीत जास्त वाढवायचा प्रयत्न करतो, कारण येणारा पाण्याचा दबाव आहे तो कमी राहायचं कारण मूळ म्हैसाळ पंपच्या ठिकाणी जे पंप आहेत आणि ते पंपच बदलायसाठी निधीची मागणी मी परवा दिलेली आहे, जेणेकरून ते पंपाची क्षमता कमी असताना ज्या दबावाने पाणी ह्या ठिकाणी आलं पाहिजे ते येत नाही, त्यामुळे पुढची योजना राबवू शकत नाही. त्यात सुद्धा लवकरच मी त्यात प्रयत्न करीन हे तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना या नूतन वास्तूच्या उद्घाटन सोहळ्याची शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद दादा.